नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक, म्हणजे आज झालेला पेपर म्हणजे 6 मार्च या दिवशी झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जरी चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? महाराष्ट्राचा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कोयना. कोयना काय आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे आणि कोण्या ठिकाणी मित्रांनो? सातारा या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, भारताने डॅश येथे पहिली भूमिगत अणुचाचणी केलेली आहे. भारताने डॅश येथे पहिली भूमिगत अणुचाचणी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पोखरण या ठिकाणी भारताने सर्वप्रथम भूमिगत अणुचाचणी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे? जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमन हे राष्ट्रगीत लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? भारतातील लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे उत्तर प्रदेश हे भारतातील सर्वात मोठे लोकसंख्येने राज्य ठरलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आसाम या राज्यामध्ये बिहू हा सण साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, 2019चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 2019चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राम सुतार यांना 2019चा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे शेकरू आहे. काय? महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी म्हणजे शेकरू आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, RAM RAM या शब्दाचा विस्तार रूप म्हणजे फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रँडम एक्सेस मेमरी, त्याला आपण रॅम असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, गुरुत्वाकर्षणाचे नियम सर्वप्रथम कोणी मांडलेले आहे? गुरुत्वाकर्षणाचे नियम सर्वप्रथम हे कोणी मांडलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे न्यूटन यांनी मांडलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, नटसम्राट नाटक कोणी लिहिलेले आहे? नटसम्राट नाटक हे कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांनी नटसम्राट हे नाटक लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, डॅडॅश या समासात दोन पदे प्रमुख असतात. डॅडॅश या समासामध्ये दोन पदे हे प्रमुख असतात. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे द्वंद्व समासामध्ये दोन हे पद हे प्रमुख असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, खालपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरात मिळत नाही? खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरामध्ये मिळत नाही? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नर्मदा नदी ही बंगालच्या उपसागरामध्ये मिळणारी म्हणजे मिळत नाही. बाकीच्या गोदावरी, ब्रह्मपुत्रा आणि गंगा मिळते, पण नर्मदा नदी ही मिळत नाही. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मोगादिशू ही कोणत्या देशाची राजधानी आहे? मोगादिशू ही कोणत्या देशाची राजधानी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सोमालिया या देशाची राजधानी मोगादिशू ही राजधानी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण नेमके काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, रघुराम राजन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? रघुराम राजन हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अर्थशास्त्र या विषयाशी संबंधित म्हणजे रघुराजन हे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण आहेत? कमवा व शिका या मूळ संकल्पनेचे जनक खालीलपैकी कोण आहेत? पहा, खूप महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील हे कमवा व शिका या संकल्पनेचे ते मूळ जनक आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, बारोमास या कादंबरीचे लेखक कोण? बारोमास या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डॉक्टर सदानंद देशमुख, बारोमास या कादंबरीचे ते लेखक आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, इतिश्री करणे म्हणजे काय करणे? इतिश्री करणे म्हणजे नेमके काय करणे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे शेवट करणे. काय मित्रांनो? शेवट करणे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम खालपैकी कुठल्या देशाने बहाल केलेला आहे? स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम खालपैकी कुठल्या देशाने बहाल केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे न्यूझीलंड या देशाने स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम हा बहाल केलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, चंद्रग्रहणात पुढीलपैकी कोणती क्रिया घडते? चंद्रग्रहणात पुढीलपैकी कोणती क्रिया घडत असते? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, उस्ताद बिस्मिल्ला खान कशाशी संबंधित आहेत? उस्ताद बिस्मिल्ला खान कशाशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे शहनाई वादन. काय म्हणतो ना? शहनाई वादन यांच्याशी संबंधित म्हणजे उस्ताद बिस्मिल्ला खान हे संबंधित आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मुंबई हाय हे नाव खालपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? मुंबई हाय हे नाव खालपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे खनिज तेल यांच्याशी म्हणजे निगडीत म्हणजे मुंबई हाय हे नाव आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणले गेलेले गंगापूर धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणले गेलेले गंगापूर धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, जागतिक चिमणी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक चिमणी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 20 मार्च या दिवशी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, भारतातील सर्वात पहिले रेल्वे कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुंबई ते ठाणे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, आई मुलाला चालविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आई मुलाला चालविते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे प्रयोजक क्रियापद आहे. कोणता मित्रांनो? प्रयोजक क्रियापद आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, भारताची प्रथम अशोक चक्र विजेती महिला म्हणजे मरणोत्तर कोण आहे? भारताची प्रथम अशोक चक्र विजेती महिला मरणोत्तर म्हणजे कोण आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नीरजा भानोत. काय मित्रांनो? नीरजा भानोत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सरोज. काय मित्रांनो? सरोज. कमळचा समानार्थी शब्द म्हणजे सरोज आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झालेली आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1957ला मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे विचारलेले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.